नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. आज आम्ही घेऊन आलो आहोत माही डेअरी फॉर्म, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील एक दमदार उच्च उत्पादकता असलेली गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. ही गाय सेकंड जनरेशन असून ए बी एस ब्रोवो सिमनने प्रेग्नेंट आहे. दूध क्षमता सत्तेचाळीस लिटरपेक्षा अधिक आणि शरीर माप मोठे असून बांधा मजबूत. ही गाय तिसऱ्यांदा खाली होणार असून एक डिसेंबरला हिचे महिने पूर्ण होणार आहेत. उच्च जनरेशन. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना ही गाय पाहिजे आहे त्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करा. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो दोन बावन्न त्रेपन्न. ठिकाण अंथुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.